महाराष्ट्र शासनासह तब्बल चौदा पारितोषिके मिळवणाऱ्या मराठी चित्रपट कोतीला नाशिकमध्ये चित्रपटगृह मिळत नसल्याने निर्माता आणि दिग्दर्शकांनी नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे या चित्रपटाचे दिग्दर्शक हे नाशिकचे असतानाही त्यांच्या चित्रपटाला थिएटर मिळत नसल्याची खंत आहे. याबाबत त्यांनी मनसेच्या चित्रपट सेनेकडे दूरध्वनीद्वारे तक्रार केली आहे. आता मनसे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. येत्या आठ नोव्हेंबरला कोती चित्रपट प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाला गोवा, कोल्हापूर, पुणे, नाशिक यांसह विविध ठिकठिकाणच्या आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. महाराष्ट्र शासनाने देखील या चित्रपटाची निवड केली आहे. अशा पुरस्कार प्राप्त चित्रपटाला आणि तेही नाशिक येथील दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेल्या चित्रपटाला नाशिकमध्येच थिएटर मिळत नसल्याने नाराजी व्यक्त होत आहे. मराठी चित्रपटसृष्टीचे जनक असलेल्या दादासाहेब फाळके यांच्या कर्मभूमीत चित्रपटसृष्टीकडे आणि कलाकारांना मिळणाऱ्या वर्तणुकीविषयी संताप व्यक्त होत आहे. सर्वच कलाकार व तंत्रज्ञान यांनी नाशिक हद्दीतील पीव्हीआर, आयनॉक्स, सिनेमॅक्स या थिएटर व्यवस्थापकांना दूरध्वनी व व्हॉट्सअप मेसेज करून गांधीगिरी मार्गाने कोती मराठी चित्रपटाला थिएटर उपलब्ध करून देण्याविषयी मागणी केली आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे नाशिक शहर प्रमुख निखिल सरपोतदार यांच्याकडेही दिग्दर्शक सुहास भोसले यांनी दूरध्वनी करून संपर्क साधून थिएटर उपलब्ध होत नसल्याची तक्रार केली आहे. त्यामुळे आता मनसे काय भूमिका घेईल याकडे लक्ष लागले आहे. कारण मनसेकडून केवळ बड्या बॅनर्सच्या मराठी चित्रपटांसाठीच भूमिका घेतली जात असल्याचे आजवर दिसून आले आहे. यामुळे आता सामान्य दिग्दर्शक व निर्मात्यांसाठी मनसे रिंगणात उतरणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.